आमच्या विरोधामध्ये दोन केस आहेत. एक रिट पिटिशन जे इलेक्शन कमिशन आहे त्याच्या त्याला पार्टी केलेला आहे. दुसरा आहे जात पडताळणी समिती. जात पडताळणी समिती ही न्यायिक समिती आहे आणि माझी व्हॅलिडिटी दोन हजार चौदाला झालेली आहे. माझी सेवा शिक्षक म्हणून सत्तावीस वर्ष झालेली आहे. त्याच व्हॅलिडिटीवर त्याच जातीवर ही सेवा झालेली आहे. त्याच्यामुळे तो न्यायालयीन लढा आपण जिंकणार आहोत. दुसरं रिट पिटिशन इलेक्शन पिटिशन जे आहे तिथं जे ऑब्झर्वर आणि आर ओ होते ते क्लास वन अधिकारी होते. केंद्र सरकारचा एक ऑब्झर्वर आणि आमचे आर ओ इथले क्लास वन अधिकारी होते. त्यांनी सगळ्या बाबीची पूर्तता करून आमच्या फॉर्मला मान्यता दिली होती पहिल्यांदा. आणि निकाल डिक्लेअर करताना देखील त्या सगळ्या गोष्टीची त्यांना जाणीव होती. नियमानुसार त्या ठिकाणी खर्च झालेला आहे. राजीनामा हा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. तिथं उच्च पदस्थ अधिकारी सुपर क्लास वन आहेत, त्यांनी नियमानुसार राजीनामा दिलेला आहे. त्या संदर्भामध्ये कोर्ट केस चालू आहे आणि तोही लढा आपण चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी जिंकणार आहोत, त्याच्यामध्ये काही शंका नाही.
एका वाक्यात सांगू का? लोकमताचा आदर करावा.
आमचं एक विरोधकांना आव्हान आहे की लोकमताचा आदर करावा आपण आणि पराभवानं वेड्यासारखं न करता एक सक्षम विरोधक म्हणून आम्हाला तिथं काम करू द्या.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.